नाशिक लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ नाशिक रोड जेलरोड परिसरात भव्य जनसंवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सागर भोजने आणि भोजने परिवाराच्या वतीनं राजाभाऊ वाजे यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी आमदार वसंत गीते, दत्ता गायकवाड, माजी महापौर विनायक पांडे, माजी नगरसेवक प्रशांत दिवे, केशव पोरजे, सुनील बोराडे, दिनकर आढाव, माजी नगरसेविका मंगला आढाव, भारती ताजनपुरे, महिला आघाडीच्या सीमा डावकर, योगिता गायकवाड, सुवर्णा काळुंगे आदींसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजाभाऊ वाजे हे आपले प्रश्न सोडवू शकतात अशी मतदारांना आता खात्री होत आहे, असं शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड यांनी यावेळी सांगितलं.
ज्या दिवशी पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी राजाभाऊ वाजे यांची उमेदवारी जाहीर केली त्या दिवसापासून मीच नव्हे तर शहरातील सर्व पदाधिकारी राजाभाऊ संपूर्ण मतदारसंघामध्ये आम्ही फिरतो आहे आणि लोकांना अतिशय चांगलं वाटतंय की सर्वसामान्य माणूस उद्धवजींनी दिलेला आहे. तळागाळातल्या माणसांबरोबर तिचे अतिशय चांगले संबंध आहे. एक अभ्यासू आहे, पाच वर्ष आमदार म्हणून प्रशासनामध्ये चांगलं काम केलेलं आहे आणि म्हणून हा माणूस आपल्या शहराचे प्रश्न सोडू शकतो ही लोकांना खात्री पटली आणि म्हणून लोक ठिकठिकाणी राजाभाऊंचं स्वागत करताय आणि त्यांना खात्री देत आहे की राजाभाऊ काळजी करू नका, आम्ही तुम्हाला तुमच्याबरोबर आहोत, आम्ही तुम्हालाच मतदान करणार, अशा प्रकारचे लोक बोलताना आम्ही बघतोय.
महायुतीकडून अद्याप देखील उमेदवार जाहीर होऊ शकला नाही. राष्ट्रवादी असो, भाजप असो किंवा मग शिवसेना असो, यांच्यामध्ये कुठेतरी प्रत्येक जण तानातानी करतो, याकडे कसं बघता आपण?
खरं तर मला एका गोष्टीचं या ठिकाणी खरंच नवल वाटतंय की दहा वर्ष ज्या माणसाला शिवसेनेच्या माध्यमातून या लोकांनी निवडून दिलं, म्हणजे या मतदारसंघाचा इतिहास आहे की माणूस रिपीट होत नाही, परंतु हेमंत गोडसे या मतदारसंघातून रिपीट झाले. आपल्याला आठवत असेल की ज्यावेळेस पक्ष फुटला किंवा काही आमदार निघून गेले त्यानंतर नाशिक शहरामध्ये त्याचा निषेध आम्ही केला, त्यांची अंत्ययात्रा आम्ही काढली होती. त्या अंत्ययात्रेमध्ये स्वतः गोडसे खांदा द्यायला होते, त्या ठिकाणी त्याचा निषेध करायला होते. परंतु त्यानंतर पंधरा दिवसामध्ये असं काय झालं की गोडसे निघून गेले, त्यामुळे लोकांमध्ये अतिशय भयानक चर्चा आहे की कदाचित भाव वाढवले वाढून घेतला की काय असे लोक बोलतात आणि त्याच्यामुळे लोकांमध्ये त्याच्याबद्दल नाराजी आहे.
मतदारसंघात प्रचार करत असताना नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे, असं राजाभाऊ वाजे यावेळी म्हणाले.
सुसाट सुटलेली आहे, कसा रिस्पॉन्स मिळतो आपण तिला?
वातावरण चांगलं आहे, लोक आशीर्वाद देत आहेत आणि म्हणूनच मला असं वाटतं की माझी जबाबदारी सुद्धा वाढलेली आहे.
काय वाटतं?
आपल्याला काय काय समस्या जाणून घेतात, काय रिस्पॉन्स मिळतो,
समस्या तर रोज नवीन नवीन समजतात आणि आम्ही त्या सर्व फिरत असताना नोट डाऊन करतोय आणि ज्या वेळेस योग्य तो निकाल लागावा अशी परमेश्वराची जर इच्छा असेल आणि लोकांची जर भावना असेल तर त्या समस्या सोडवण्यासाठी जरूर शक्ती पांडुरंगाने द्यावी ही भावना.
काय वाटतं का अजून समोरून उमेदवार जाहीर होत नाही?
हे बघा, मी दरवेळेस तेच सांगतोय की निवडणूक कोणतीही निवडणूक सोपी नाही आणि कोणताही उमेदवार सोपा नसतो, त्यामुळे लढायची तयारी ठेवलेली आहे, आम्ही लढणार आहोत.
कोणकोणत्या समस्या आपल्याला दिसून येतात? आतापर्यंत आपल्या प्रामुख्याने कोणत्या
आतापर्यंत ज्या समस्या आहेत त्या स्मार्ट सिटी बाबतच्या समस्या आहेत, आरोग्याच्या समस्या आहेत, लाईटच्या समस्या आहेत, पूररेषेच्या समस्या काही लोकांनी सांगितलेल्या आहेत. कारण मी पंचवटीत आणि काही भागात फिरताना पूररेषेबाबत बऱ्याच समस्या लोकांनी सांगितल्या आणि मला असं वाटतं की त्या सर्वच अभ्यास करून त्याच्यातून मार्ग काढण्याची गरज आहे.
शेतकऱ्यांच्या कोणत्या प्रामुख्याने समस्या आपल्याला भेटतो किंवा नागरिकांनी सांगितलं शेतकऱ्यांनी?
शेतकऱ्यांच्या समस्या नागरिकांनी सांगायची मला आवश्यकता नाही. मी स्वतः एकोणावीसशे त्र्याऐंशी सालापासून स्वतः शेती करणारा शेतकरी, त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या समस्या कुणी मला सांगाव्यात आणि मला समजाव्यात असं अजिबात नाही.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्रशांत दिवे यांनी केलं.
राजाभाऊ, सर्वप्रथम मी या जेलरोड विभागाच्या वतीनं आपलं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि आपणाला सन्माननीय या महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख, आपले पक्षनेते उद्धवसाहेब ठाकरे यांनी तुम्हाला उमेदवारी दिली, त्याबद्दल मी आपले मनापासून अभिनंदन करतो. आपल्या सर्वांना राजाभाऊ काय आहे हे सर्वांना माहीत आहे. म्हणजे सिन्नर शहराचं अतिशय लाडकं व्यक्तिमत्व, सिन्नर शहराचं विकासाचं नाव, सिन्नर शहरामध्ये ज्यांनी खऱ्या अर्थानं आरोग्य दूत म्हणून काम केलं, सिन्नर मतदारसंघामध्ये आमदार म्हणून निवडून आल्यानंतर त्यांनी विकासाच्या दृष्टीने सिन्नरचा कायापालट करण्याचं काम केलं. अतिशय सोजवळ, मितभाषी आणि प्रत्येक कार्यकर्त्याची नाळ जोडणारा असा हा साधा माणूस आणि खऱ्या अर्थानं त्यांची बढती आता या नाशिकमध्ये नवनिर्वाचित खासदार म्हणून होणार आहे, यामध्ये तुमच्या आमच्या कोणाच्या मनात शंका.
एम एन भारतसाठी संदेश केदारी, जेल रोड, नाशिक रोड.